एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला देण्यात आलेलं 10% आरक्षण रद्द होणार का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. कारण मराठा समाजाच्या 10% आरक्षणाविरोधात कोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. या आरक्षणावर आज कोर्टात युक्तिवाद देखील झालेला आहे, तर दुसरीकडे या आरक्षणावरून राजकीय आरोप प्रत्यारोप देखील सुरू झालेले आहेत.
मराठा समाजाचा आहे तर त्याचे 100% तुम्हीच आहात आणि तरी सुद्धा तुम्हाला ओबीसी पाहिजे आहे, ते कशासाठी?
असं ते टिकतच नाहीये. ते उगा आता होईल, तात्पुरतं दिसतंय ते फक्त.
अशी बनवा बनवी या सरकारची चाललेली आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे.
सरकारमध्येच एक वाक्यता नाही.
राज्य सरकारनं मराठा समाजाला एसईबीसी मधून दिलेल्या 10% आरक्षणाला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं. वकील प्रदीप संचेतींनी 10% आरक्षणाविरोधात कोर्टात याचिका दाखल केली आहे. एकाच समाजाच्या दोन आरक्षणावर त्यांनी प्रश्न उपस्थित केलेत. एकीकडे हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे, तर दुसरीकडे एसईबीसी नुसार देखील मराठा समाज लाभ घेत असल्याचं त्यांनी निदर्शनास आणून दिलंय. एवढंच नव्हे तर मराठा समाज मागास नसल्याचं देखील संचेती यांनी कोर्टात युक्तिवाद केला. कोर्टात युक्तिवादावेळी प्रदीप संचेती म्हणाले, काही पात्र मराठ्यांना कुणबी दाखले देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. तुम्हाला आता दोन आरक्षण आहेत असं न्यायाधीश म्हणाले. कोणतं आरक्षण कायम ठेवायचं सरकारनं निर्णय घेतलाय का असा सवाल यावेळी न्यायाधीशांनी विचारला. तर महाधिवक्त्यांनी यावेळी राज्यात 28% मराठा समाज आहे, त्यातला 25% गरीब समाज असल्याचं म्हटलंय. यावेळी प्रदीप संचेती यांनी मराठा समाज मागास नाही असं म्हटलंय. मराठा समाज मागास नाही हे पटवून द्या असं न्यायाधीशांनी म्हटलं. अनेक मराठा श्रीमंत आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्याचं संचेती म्हणाले. तर सक्षम असण्याची व्याख्या काय आहे असा सवाल यावेळी कोर्टानं विचारला. मराठा समाजातल्या लोकांकडे फ्लॅट, पक्की घरं, मग ते मागास कसे असा सवाल प्रदीप संचेतींनी विचारला. संचेती, तुम्ही जे म्हणता आणि प्रत्यक्ष आकडेवारी यामध्ये फरक आहे. उच्च शिक्षणात मराठा मुलींची संख्या कमी आहे असं न्यायाधीशांनी म्हटलं. राज्य सरकारनं मराठा समाजाला दिलेल्या 10% आरक्षणावर कोणताही आक्षेप नसल्याचं छगन भुजबळांनी स्पष्ट केलंय. EWS आणि SEBC मधून मराठा समाजाला आरक्षण असताना देखील ओबीसीतून आरक्षण का हवंय असा सवाल भुजबळांनी उपस्थित केलाय. तर 10% आरक्षण ही फक्त हूल आहे, ते कोर्टात टिकणार नाही, त्यामुळे ओबीसीतून आरक्षण हवं असल्याचं जरांगेंनी म्हटलंय.
तुम्हाला EWS दिलं, त्याच्यामध्ये 80% तुम्ही आहात फक्त, म्हणजे 8% जास्त फक्त एकच समाज आहे.
परत मराठा समाजाचा आहे तर त्याचे 100% तुम्हीच आहात आणि तरी सुद्धा तुम्हाला ओबीसी पाहिजे आहे, ते कशासाठी?
ते आरक्षण टिकतच नाही आहे, कोणी जरी आलं तरी पण. पोरांचे ॲडमिशन होते, नोकऱ्या होत्यात आणि ते आरक्षण गेल्यामुळे एक दिवस लेकरांचं आमच्या वाटोळं होतं पुन्हा. म्हणून आमचं म्हणणं आहे की ते 10% आरक्षण 50%च्या आत ओबीसी आरक्षणात घ्या आणि मग ते टिकतंय. असं ते टिकतच नाही आहे, ते उगा आता होईल तात्पुरतं दिसतंय ते फक्त. म्हणून तर आम्ही ओबीसीतून मागतो की आमचा हक्काच आहे, तेच आम्हाला पाहिजे.
मराठा समाजाला एसईबीसी मधून दिलेल्या 10% आरक्षणावरून Vijay Wadettiwar आंनी सरकारला धारेवर धरलंय. 52% वरून 72% आरक्षण सरकारला करताच येत नाही, तसंच आरक्षणावरून सरकार बनवाबनवी करत असल्याचा हल्लाबोल वडेट्टीवारांनी केलाय. तर पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंनी देखील सरकारवर टीका केली आहे.
हे सगळंच गोंधळ आहे आता. 52% वरून 72% महाराष्ट्रात आरक्षण झालं. हे करताच येत नाही नीट घडी सरकारला. जो आला त्याला म्हणून बनवा बनवी, ज्याला काहीतरी तू हे घे, तू ते घे, तू चणे घे, तू फुटाणे घे, तू चॉकलेट घे, तुला लाडू मिळत नाही लाडवाचं तू बुरका घे, अशी बनवा बनवी या सरकारची चाललेली आहे. हे आता स्पष्ट झालेलं आहे. अरे तुम्ही करा ना एकदा, जो काय निर्णय करायचा आहे सगळ्यांना बसवा आणि करा.
सरकारमध्येच एक वाक्यता नाही. आम्ही त्यावेळेस सांगितलं होतं की आरक्षणाच्या संदर्भामधली भूमिका घेताना जर आम्हाला सुद्धा विचारात घेतलं तर आम्ही येऊ, परंतु आमच्या श्रेयवादापेक्षा सरकारमध्ये श्रेयवाद फार वाढला होता, जेणेकरून या वेळेला कोणत्याही मित्र पक्षाला जे मागच्या वेळेला मराठा आरक्षणामध्ये पुढे होते त्या आपल्या मित्रांना सुद्धा त्यांनी बाजूला ठेवलं आणि भाजपनीच हा अजेंडा राबवण्याचा प्रयत्न केला अशी चर्चा आहे.
महाराष्ट्रात कुणाला किती टक्के आरक्षण आहे त्यावर देखील एक नजर टाकूयात. अनुसूचित जाती अर्थात एससीला 13% आरक्षण, अनुसूचित जमातींना अर्थात एसटीला 7% आरक्षण, इतर मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसीला 19% आरक्षण आहे. विमुक्त जाती आणि भटक्या जमातींना 11% आरक्षण, विशेष मागास वर्गाला अर्थात एसबीसीला 2% आरक्षण म्हणजे एकूण 52% आरक्षण. एसईबीसी ज्यामध्ये मराठा समाजाचा समावेश आहे त्यांना 10% आरक्षण, ईडब्ल्यूएस जे केंद्र सरकारचे ते 10% आरक्षण म्हणजेच आधीचं 52%, एसईबीसी 10% आणि ईडब्ल्यूएस 10 असं एकूण 72% आरक्षण महाराष्ट्रात लागू आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी मुंबईत धडक दिली होती. दरम्यान त्यांच्या मागण्या देखील पूर्ण करण्यात आल्या. त्यामुळे एकीकडे हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे, तर दुसरीकडे एसईबीसीचं आरक्षण देखील तसंच आहे. त्यामुळे मराठा समाजाला असलेल्या दुहेरी आरक्षणावर सरकार 4 ऑक्टोबरला कोणता निर्णय घेणार याकडे आता लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.